प्रकाश आंबेडकर यांची ओबीसी आरक्षण बचाव यात्रा बीडमध्ये पोहोचली. अंबाजोगाई येथील कार्यक्रमानंतर प्रकाश आंबेडकरांनी माध्यमांशी देखील संवाद साधला. ओबीसी आणि मराठा आरक्षणाची ताट वेगवेगळी असली ही माझी भूमिका आहे असं आंबेडकर म्हणाले. बघूयात नेमकं काय म्हणाले सविस्तर.
तो आतापर्यंत घडला असता. आमच्या यात्रेचा परिणाम असा आहे की आरक्षण हा राजकीय इश्यू आहे, तो राजकीय इश्यूच राहिला पाहिजे. जे बगलबच्चे आहेत ज्याला सामाजिक इश्यू करायला मागतात आहेत त्याच्यापासून सावध राहा, हा जो आम्ही या यात्रेचा 6 दिवसाचा संदेश आहे आणि तो पूर्ण मराठवाडा आणि आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये गेलेला आहे. त्याच्यामुळे आता असणारं दंगल उसळणं किंवा त्याच्यावरनं वादंग होणं हे कुठेतरी क्षमताना आम्हाला दिसतंय. त्यामुळे ही आमची असणारी फलश्रुती असं मी त्या ठिकाणी मानतो.
24 तारखेला तर तुम्ही म्हणालात की 3 दिवसापूर्वी जरांगेच्या या भाषेवर म्हणतात की गावरान माणूस आहे, आज त्यांची भाषा तशीच राहणार आहे. पण तुम्ही म्हणतात की जरांगे पाटील इतक्या स्टार घसून करत आहे असतानाही फडणवीस त्यांच्यावर कारवाई का करत नाही?
आमचं असं म्हणणं आहे की जरांगे पाटील हे गावरान आहेत हे बरोबर आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या भाषेवर फारच मोठा वादंग होतो, तर ती भाषा असताना लोकांनी सहन केली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. दुसऱ्या बाजूस BJP मार्फत त्यांचा वापर केला जातोय हे त्यांच्या लक्षात आलेलं नाही. BJPने न भूमिका घेता त्यांनी ओबीसीला फसवण्याचं राजकारण चालवलेलं आहे. आणि ते म्हणजे की जरांगे आणि देवेंद्र फडणवीस दोघांमध्ये तू तू मैं मैं चालू आहे. तेव्हा आणि जरांगे आणि ओबीसी यांच्यामध्ये सुद्धा वाद आहे, विरोध आहे असं मी म्हणेन. त्याच्यामुळे विरोधातला विरोधक आपला मित्र असं भासू किंवा जरांगेचा वापर करून ओबीसीना BJPकडे खेचणं हा एक गेम मला BJPचा दिसतोय. आणि म्हणून मी म्हटलं होतं की देवेंद्र फडणवीस आणि जरांगे पाटील यांचं भांडण ही नौटंकी आहे आणि त्याचा असणारा उपयोग BJPला होतोय, तो काही जरांगे पाटील यांना होत नाही आहे. हे जे राजकारण चाललेलं आहे हे राजकारण जरांगे पाटील यांनी समजावून घेऊन त्यांना अडकवण्याचा, फसवण्याचा जो भाग चाललेला आहे आणि त्यांनी मध्यंतरी जी घोषणा केली होती की 288 जागा मी लढवणार, तो स्टँड त्यांनी नुसता कायम ठेवायचा नाही आहे, तर त्यांनी तेवढ्या इलेक्शन लढल्या तरच गरीब मराठ्याचा चेहरा हा समोर येईल आणि त्याची असणारी एक ताकद त्यांना दिसेल. हे जर त्यांनी केलं नाही तर गरीब मराठ्याला पुन्हा कोणी वरती आणू शकेल असं आम्हाला वाटत नाही. आम्ही इथे पुन्हा नमूद करतो की ओबीसीचा लढा हा आम्हीच लढू, वंचित बहुजन आघाडीच लढू. ओबीसीना बरोबर घेऊन आम्ही असं म्हणतो की सत्तेमध्ये आम्ही येऊ आणि सत्तेमध्ये आल्यानंतर गरीब मराठ्यांचा प्रश्न तो श्रीमंत मराठ्यांनी सोडवलेला नाही किंवा गरीब मराठ्याची मुलगी श्रीमंत मराठा करत नाही किंवा श्रीमंत मराठ्याची मुलगी ही गरीब मराठ्याला सुद्धा दिल्या जात नाही, हा जो सामाजिक भेद आहे तो राजकीय भेदसुद्धा मोठा आहे आणि म्हणून आतापर्यंत गरीब मराठ्याला झुलवत ठेवलेलं आहे अशी परिस्थिती आहे. तो झुलवत ठेवणारा जो भाग आहे तो ओबीसीना घेऊन वंचित बहुजन आघाडी सत्तेवरती आली तर तो झुलवण्याचा जो प्रकार आहे तो आम्ही बंद करू.
एक मागच्या वेळेस बी तुम्ही जरांगे पाटलांची भेट घेतली होती, मात्र त्यावेळेस एक अशी चर्चा आली की आम्हाला सत्तेमध्ये जर वाटा दिला तर आम्ही निश्चितच या आरक्षणाचा चांगल्या प्रकारे तोडगा करू, अशी चर्चा त्यावेळेस ऐकायला मिळाली.
मला माहीत नाही तुमची कुठून ऐकली ती,
तुमच्याकडे मराठा आरक्षणाचा फॉर्म्युला आहे असं म्हणणं आहे.
हा हा.
मराठा आरक्षणाचा फॉर्म्युला तुमच्याकडे आहे.
आजही माझ्याकडे आहे ते, पण सत्तेमध्ये आल्याशिवाय तो काय आम्ही मांडणार नाही. किंवा गरीब मराठ्यांना आरक्षण पाहिजे असेल तर त्यांनी जे लोकसभेमध्ये केलं.